कधी राहील. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि जर कोणाचे काही क्वेश्चन असेल तर त्यांनी आपल्या चॅट बॉक्समध्ये टाईप करा.
झालं.
आता DMERचं document verification कधी होणार आहे? तर DMERचं document verification हे आता सरी साधारण तरी नेक्स्ट मंथच्या स्टार्टिंगला DMER document verification process चालू होईल मित्रांनो. तर यामध्ये आता कोणाकोणाला बोलवेल व किती मार्कवाले विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जातील आणि काय काय प्रोसेस असेल तर ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तो आपल्या चॅट बॉक्समध्ये टाईप करा मित्रांनो. आता DVसाठी साधारण आता हा जो आपण रिझल्ट बघतो यामध्ये तर टॉप रँकवाले पण विद्यार्थी आणि मीडियम रेंजवाले पण विद्यार्थी. आता राहिला विषय कोणाकोणाला बोलवे, तर मित्रांनो आता यामध्ये असं झालं आहे 180 प्लस मार्कवाला विद्यार्थी जर एवढे मार्क घेतोय पण त्याकडे डॉक्युमेंट नसेल तर त्याच्या खालच्या विद्यार्थ्याला चान्स देण्यात येईल. डॉक्युमेंटसाठी साधारण आता या 2 आठवड्यामध्येच तुम्हाला 2-3 आठवड्यामध्ये बोलवण्यात येईल, कारण आता इलेक्शन चालू असल्यामुळे व इतर प्रॉब्लेम्स येतात, त्यामुळे थोडा वेळ लागेल आणि या गोष्टी हळूहळू चालत असतात. पण तरी तुम्ही आता जे 110च्या वरती ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहे किंवा 100 प्लस आहे त्यांनी सगळे आता तयारी चालू ठेवा, कारण फायनल merit list हे document verification नंतरच लागेल. आणि फायनल merit list लागल्याच्या नंतर परत DMER, DHS आणि आरोग्य विभागाच्या भरत्या येणार आहे मित्रांनो, तर त्याची पण तयारी तुम्ही चालू ठेवा. आणि तसं त्यासोबतच GMC Chhatrapati संभाजीनगरची पण आता नवीन भरती येईल.
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता तुम्ही हे जे merit list, cutoff या गोष्टी आता तुम्ही थोडं Document Verification होईपर्यंत आता हे बंद करून टाका, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला एवढे सारे विद्यार्थी जाणं शक्यच नाही. आणि जर तुमच्याकडे समजा आता एक तुम्हाला एक आयडिया सांगतो मी, जर तुमच्या पुढच्या विद्यार्थ्याला 180 प्लस मार्क आहे आणि त्याचे जर एकही डॉक्युमेंट मिस असेल आणि तुम्हाला जर 117चे आसपास मार्क असेल तर तुमचा चान्स आहे. फक्त तुमच्या डॉक्युमेंटवर आता सगळं डिपेंड आहे. आणि बाकी तर 50%. आणि यामध्ये असं काही नाही की पैसे भरून लागताय वगैरे, काहीच नाही मित्रांनो. यामध्ये काही सेटलमेंट होणार नाही आहे आणि होतही नाही आहे आणि असं कोणतेही होत नाही. फक्त हे कशामुळे लेट होतं आहे तर इलेक्शनमुळे आणि हे जे आपलं जे भरती झाली होती त्यामध्ये जेवढे सारे मुलं आहेत यांचं कॅल्क्युलेशन करायला पण वेळ लागतो. आणि ही मेरिट तर एकदम टफ आहे, कारण हे भरत्या जेवढ्या पण झाल्या आहेत त्यामध्ये यामध्ये जास्त मुलं आहेत. Pharmacist, staff nurse, lab technician या पोस्टचाच थोडा स्लो चालू आहे प्रोसेस. सर, स्पोर्ट्ससाठी 10 शीट आहे तर किती जणांना बोलवतील DVसाठी? 10 शीट आहे तर 10 शीटपैकी समजा आता तुम्ही एक एक्झाम्पल धरून घ्या, 10 शीट आहे त्यामध्ये जर 100 मुलांना बोलवलं तर 100मधनं त्यांना 10 मुले काढायला किती बारीक प्रोसेस चेक करावी लागेल. तर या अंदाजाने तुम्ही विद्यार्थी आता तुमच्या त्या फॉर्म फिलअपमध्ये होते जेवढे पण विद्यार्थी आले ते 100 प्लसचेच विद्यार्थी घेतील, कारण एवढे खालचे विद्यार्थी घेणं म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 2-3 दिवसाच्या वरती वेळ जाईल, कारण विद्यार्थी खूप आहेत. हो, आधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतरच फायनल रिझल्ट येईल. 146, हो चान्स आहे ना, पण NTCचे पण 146 प्लस मार्कवाले जास्त विद्यार्थी आहे मित्रांनो, याकडे पण तुम्ही लक्ष करा. जर अजून काही प्रॉब्लेम असेल कोणाला तर त्यांनी चॅट बॉक्समध्ये टाईप करा. आणि सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे तुम्ही आता merit list, cutoff याकडे लक्ष न देता डॉक्युमेंटवरती फोकस करा, कारण तुमचा आता मेन पॉईंट आहे डॉक्युमेंट, कारण त्यामध्ये चान्स केला तर त्यानंतर तुमच्याकडे चान्स नसेल.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला DMER ऑफिसला बोलवतील तुम्हाला मुंबई. हो, DHS आणि ZPच्या पण जागा येणार आहे इलेक्शननंतर. आचारसंहिता संपेल, जोपर्यंत हे इलेक्शन चालू आहे तोपर्यंत कसलीही भरती येणार नाही. फक्त नोटीस व नोटिफिकेशन येत राहतील की भरती येणार आहे, भरती येणार आहे. पण तुम्ही एकदा इलेक्शन होऊन जाऊ द्या, त्यानंतरच तुम्हाला इतर भरत्या बघायला भेटतील. आणि यामध्ये पण भरपूर सारे पदे असतील, फार्मसी, स्टाफ नर्स. हो, जागा येतील.